नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी गोवा मुक्ती दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, एकोणीस डिसेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी गोवा मुक्ती दिवस म्हणून आपण साजरा करतो. एक्स्ट्रा दोन तीन पॉईंट लिहून घ्या. अठरा डिसेंबर एकोणीसशे एकसष्टला सुरू झालेल्या ऑपरेशन विजयच्या माध्यमातून भारतीय सशस्त्र दलांनी फक्त छत्तीस तासामध्ये गोव्याला पोर्तुगीज राजवटीतून मुक्त केलं होतं. या ऑपरेशन्समध्ये भारतीय लष्कर, भारतीय नौदल आणि भारतीय हवाई दल यांनी संयुक्तपणे कामगिरी केलेली होती आणि एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी गोवा पुन्हा एकदा भारताचा भाग बनला आणि पोर्तुगीज सत्तेचा या ठिकाणी शेवट झालेला होता. त्याच्यामुळे दरवर्षी या ठिकाणी आपण एकोणीस डिसेंबरला या ठिकाणी गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा करतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याचे मसाली नावाचं गाव हे देशातील पहिले सौर ऊर्जेवरती चालणारे सीमावर्ती गाव बनलेले आहे? सीमावर्ती गाव म्हणजे काय? बॉर्डर जवळ असलेलं व्हिलेज. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, गुजरातमध्ये एक गाव आहे मसाली गाव, ते जवळपास या ठिकाणी पाकिस्तानच्या सीमेपासून चाळीस किलोमीटर अंतरावरती स्थित आहे आणि हे मसाली गाव देशातील शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारे पहिले राज्य ठरलेलं आहे सीमावर्ती गावात, बरोबर, म्हणजे सीमावर्ती भागातील. ठीक आहे, एक दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान सूर्यघर या योजनेअंतर्गत आठशे लोकसंख्या असलेल्या मसाली या, या गावामध्ये एकशे एकोणीस घरांवरती सौर छतावरती बसवण्यात आलेले आहेत. या गावातील घरे दोनशे पंचवीस किलोवॅटहून अधिक वीज निर्मिती या ठिकाणी करतात. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पहिलाच प्रश्न हा या ठिकाणी देशातील प्रथम घटनेबद्दल आहे, तर बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारताचे पहिले खाजगी पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे, त्याचं नाव आहे T SAT one A. Open A I द्वारे भारतातील पहिला कर्मचारी नियुक्त करण्यात आलं, नाव आहे प्रज्ञा मिश्रा. भारतातील पहिले राईस ए टी एम उघडण्यात आलं ओडिसामध्ये. भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्रात्यक्षिक सुविधेचे उद्घाटन करण्यात आलं पुण्यामध्ये.
भारताचे पहिले समर्पित अर्धसंवाहक धोरण जे काही सेमीकंडक्टर पॉलिसी आहे ती लागू करण्यात आली गुजरातमध्ये. उत्तर भारतातील पहिली मानवी डी एन ए बँक या ठिकाणी उघडण्यात आली बी एच यू मध्ये, म्हणजेच बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये. समान नागरी संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य ठरलं आहे उत्तराखंड. विमानतळावर देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट बसवण्यात आलेला आहे कोची विमानतळावरती. आणि देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव ठरलं आहे मसाली गाव, जे की गुजरात राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रीय तानसेन सन्मान दोन हजार तेवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंडित स्वपन चौधरी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पंडित स्वपन चौधरी असं त्यांचं नाव आहे. प्रसिद्ध तबला वादक आहेत स्वपन चौधरी असं त्यांचं नाव आहे. दोन हजार तेवीसचा राष्ट्रीय तानसेन सन्मान कोलकात्यामध्ये त्यांना प्रदान करण्यात आला आहे. सोबत सोबत इंदोरच्या सनंद न्यास या संस्थेला दोन हजार तेवीसचा राजा मानसिंग तोमर या सन्मानाने देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, या ठिकाणी आपल्या चॅनलची जी काही YEARBOOK आहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार चोवीस ही ऑलरेडी लॉन्च झालेली आहे. बऱ्याच जणांना या ठिकाणी कन्फ्युजन होत आहे, काही जणांचं पेमेंट होत नाहीये. लक्षात घ्या, तुम्ही ॲप्लिकेशनमधून डायरेक्ट नंबरला पेमेंट करू नका. तुम्ही या ठिकाणी सिंपल या स्कॅनरला स्कॅन करा आणि नव्याण्णव रुपये तुम्हाला पाठवायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट या मोबाईलच्या व्हॉट्सअपला पाठवायचा आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. काहीच कळालं नाही तर या नंबरला मला व्हॉट्सअपला मेसेज टाका की हाय सर, हॅलो सर, मला दोन हजार चोवीसची YEARBOOK पाहिजे आहे. ठीक आहे, एवढीच गोष्ट करा, मी पुढची प्रोसेस सांगतो. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. युग युगीन भारत राष्ट्रीय संग्रहालय स्थापन करण्यासाठी भारताने खालीलपैकी कोणत्या देशासोबत भागीदारी केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, हा जो काही प्रकल्प आहे तो सेंट्रल विस्टा पुनर्विकास प्रकल्पाचा या, या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रमुख घटक आहे. या कराराचा एक भाग म्हणून भारत आणि फ्रान्स संपूर्ण व्यवहार्यता मूल्यांकनावरती एकत्रितपणे काम करतील, ज्यामध्ये संग्रहालय केस स्टडी, व्याख्यानात्मक नियोजन आणि बिल्डिंग प्रोग्रामिंग यांचा या ठिकाणी याच्यामध्ये इन्क्लुडेशन असणार आहे, समावेश असणार आहे. पर्याय क्रमांक बी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भारताने भागीदारी केली आहे फ्रान्ससोबत, कशासाठी? तर युग युगीन भारत राष्ट्रीय संग्रहालय स्थापन करण्यासाठी. फ्रान्स ज्या देशाचे अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, नवीन पंतप्रधान बनले आहेत फ्रँकोइस बायरो, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, महत्त्वाचा आहे, विचारला जाणार. कोणत्या भारतीय अमेरिकेने मिस इंडिया युएसए दोन हजार चोवीसचा किताब या ठिकाणी जिंकलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कॅटलिन सँड्रा नील असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कॅटरीन कॅटलिन कॅटलिन ठीक आहे, सँड्रा नील असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी मिस इंडिया यू एस ए दोन हजार चोवीसचा किताब या ठिकाणी जिंकलेला आहे. प्रश्न आहे या ठिकाणी सौंदर्य स्पर्धेबद्दल, तर बाकीच्या ज्या काही वेगवेगळ्या सौंदर्य स्पर्धा झाल्या आहेत दोन हजार चोवीस मध्ये त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. शंभर टक्के या स्लाइडवरील तुम्हाला प्रश्न बघायला मिळणार आहे. या ठिकाणी टाइमपास करू नका, वही आणि पेन घेऊन लगेच बसा, या गोष्टी लिहून घेण्याचा प्रयत्न करत चला. मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसचा किताब जिंकला क्रिस्टिना पिस्कोवा यांनी. जगातील पहिली मिस ए I ठरलेले आहेत केंजा लायली. मिस नेपाळ वर्ल्ड दोन हजार चोवीस जिंकला आहे अश्मा कुमारी केसी यांनी. मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीस ध्रुवी पटेल. मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार चोवीस रिया सिंघा. फेमिना मिस इंडिया दोन हजार चोवीस निकिता पोरवाल. मिस ग्रँड इंटरनॅशनल दोन हजार चोवीस Rachel Gupta. Miss smart India दोन हजार चोवीस शिवांगी देसाई आणि मिस इंडिया यू एस ए दोन हजार चोवीस कॅटलिन सँड्रा नील यांनी याचा किताब या ठिकाणी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडे छतावर सौर ऊर्जा उभारणीमध्ये जे काही रूफ टॉप सोलार इन्स्टॉलेशन असतं त्याच्यामध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज या योजनेअंतर्गत छतावर सौर ऊर्जा बसवण्यामध्ये गुजरात अव्वल आहे, म्हणजे एक नंबरला, दोन नंबरला महाराष्ट्र, तीन नंबरला उत्तर प्रदेश असे हे टॉप अव्वल तीन राज्य आहेत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत गुजरातमध्ये जवळपास तीन लाख दोन हजार, महाराष्ट्रामध्ये एक लाख एकोणचाळीस हजार आणि उत्तर प्रदेशमध्ये छप्पन हजार यासह सहा लाख एकोणऐंशी हजाराहून अधिक स्थापना या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे छतावरचे जे काही रूफ टॉप सोलार इन्स्टॉलेशन असतं त्याच्याबद्दल या ठिकाणी बोलण्यात आलं आहे. ही योजना चाळीस टक्क्यापर्यंत सबसिडी आणि कमी व्याजदर कर्ज देते, ज्याचे उद्दिष्ट निवासी आस्थापनांद्वारे तीस गिगावॉट सौर क्षमता प्राप्त करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या या योजनेचे उद्दिष्ट मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत दहा दशलक्ष घरांमध्ये रूफ टॉप सोलार पॉवर बसवणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे, उद्देश आहे. पाहूया पुढचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारला जाणार. जे काही तुम्हाला YEARBOOK दिलेली आहे त्याच्यामध्ये ही गोष्ट या ठिकाणी थोडीशी करेक्शन करून घेऊ शकता. महाराष्ट्र विधान परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राम शिंदे यांना या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे नवीन अध्यक्ष चेअरमॅन म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, इंटरपोलचे नवीन महासचिव बनलेत वाल्देसी उकिरजा. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक बनलेत संजय मूर्ती. नाटोचे युएस मधील राजदूत बनलेत Matthew Whitaker. Indian chamber of कॉमर्सचे अध्यक्ष बनलेत अभुदय जिंदाल. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शहा. आरबीआयचे सव्वीसावे नवीन गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा. बीसीसीआयचे नवीन सचिव बनलेत देवजीत सैकिया.
आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत शम्मी सिल्वा. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेत कालिदास कोळंबकर. विधानसभेचे अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष बनलेत राम शिंदे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये बांगलार बारी गृहनिर्माण योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वेस्ट बेंगॉल. पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी बांगलार बारी गृहनिर्माण योजना सुरू करण्यात आलेली आहे. पश्चिम बंगाल ज्या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत सी व्ही आनंदा बोस आणि राजधानी आहे कोलकाता. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पाहूया पुढचा प्रश्न. खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस साठी अलीकडेच कोणाला ब्रँड अँबॅसेडर बनवण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक ए सलमान खान यांना या ठिकाणी खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस साठी ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांना नियुक्त करण्यात आलं आहे. आणि हा जो काही खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस होणार आहे या स्पर्धेतील पहिला सामना भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये होणार आहे. पुढचा प्रश्न, साठ आणि त्याहून अधिक वयाच्या रहिवाशांना मोफत आरोग्य सेवा देण्यासाठी दिल्ली सरकारने कोणती आरोग्य योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी संजीवनी स्कीम. कोणती? संजीवनी योजना. तर या ठिकाणी ही जी काही योजना आहे या योजनेअंतर्गत काय असणार आहे? तर सरकारी सुविधेमध्ये आवश्यक प्रक्रिया पार पाडणे शक्य नसल्यास किंवा दीर्घ प्रतीक्षा कालावधी असल्यास रुग्णांना कोणत्याही खर्चाशिवाय खाजगी रुग्णालयात पाठवले जाईल. वृद्धांसाठी मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे हे या योजनेच्या मागचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि या योजनेअंतर्गत कोणतेही उत्पन्न निर्बंध नसलेले सरकारी आणि खाजगी रुग्णालयातील सर्व वैद्यकीय खर्च याच्यामध्ये समाविष्ट केले जाणार आहेत. म्हणजे चांगली गोष्ट आहे, साठ आणि त्याहून अधिक वयाच्या रहिवाशांना मोफत आरोग्य सेवा देण्यासाठी दिल्ली सरकारने ही संजीवनी योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी नॅशनल मॅथेमॅटिक्स डे राष्ट्रीय गणित दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर या ठिकाणी आजच्याच दिवशी म्हणजे दरवर्षी बावीस डिसेंबरला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय गणित दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन हजार चोवीस ची थीम काय आहे ते लिहून घ्या, mathematics the bridge to innovation and progress. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस.
पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबर किसान दिवस. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. भूतानचा राजा जिग्मे खेसर नामग्येल यांनी एकशे सतराव्या भूतानच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभामध्ये कोणत्या भारतीय शिक्षण तज्ज्ञाला बुरा मार्प आणि पतंग देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी अरुण कपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कदाचित हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. शेवटचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक ए वीस डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी आपण आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा करतो. हा जो काही दिवस आहे तो साजरा करण्याचा मागचा मुख्य उद्देश काय आहे? तर जागतिक स्तरावर ग्लोबल लेवलवरती मानवतेसाठी एकता वाढवणे, युनिटी वाढवणे हा आहे. हा दिवस विविध देश, संस्कृती आणि समाजांमध्ये एकतेला प्रोत्साहन देतो, युनिटीला बूस्ट करतो, प्रोत्साहन देतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, लॉजिस्टिकशी संबंधित शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण यासाठी कोणत्या संस्थेने भारतीय नौदलासोबत सामंजस्य करार केलेला आहे? राष्ट्रीय संरक्षण अकादमी, Indian Institute of Technology, Gati Shakti विश्वविद्यालय की भारतीय सागरी विद्यापीठ? थोडासा प्रश्न अवघड आहे, प्रयत्न करा प्रश्नाचं उत्तर देण्याचा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काही हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे.